सागर सिमेंटच्या महाराष्ट्रातील वितरकांचा अल्माटी कझाकिस्तान विदेश दौरा संपन्न. सिमेंट क्षेत्रात अल्पावधीतच नावाजलेल्या सागर सिमेंट लिमिटेड कंपनीच्या महाराष्ट्रातील वितरकांसाठी अल्माटी कझाकिस्तान येथे दिनांक अकरा ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत विदेश दौरा सागर सिमेंट कंपनीचे महाराष्ट्र हेड महादेव कोगनुरे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला होता. कझाकिस्तान दौरा पूर्ण करून आज सर्व वितरकांचे व अधिकाऱ्यांचे हैदराबादच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर आगमन झाले. मध्य आशियातील सर्वात लांब अशा बर्फाळ पर्वतरांगेच्या पायथ्याशी नैसर्गिक सौंदर्यांनी संपन्न असलेल्या अल्माटी कझाकिस्तान येथील पाच दिवसीय दौऱ्यात वितरकांनी विविध ठिकाणी भेटी दिल्या असून कंपनीचा एक अविभाज्य भाग म्हणून असणाऱ्या वितरकांसाठी रोजच्या धावपळीच्या जीवनातून थोडीशी विश्रांती मिळावी या हेतूने सागर सिमेंट लिमिटेड कंपनीच्या वतीने महाराष्ट्रातील वितरकांसाठी विदेश दौरा आयोजित केल्याबद्दल सागर सिमेंट मॅनेजमेंट व कंपनीचे मार्केटिंग हेड राजेश सिंग यांचे महादेव कोगनुरे यांनी मनापासून मा- आभार मानले व भविष्यात वितरकांसाठी विविध योजना राबवणार असल्याचे देखील यावेळी सांगितले.